ठाकरेंचं दुसरं वाक्य लक्षात आलं नाही तुमच्या? उद्धव ठाकरेंचं दुसरं वाक्य लक्षात नाही आलं तुमच्या?
आपण सांगा ना.
काँग्रेसच्या विजयाबद्दल दुःख झालं असं पण म्हणले.
नाही नाही, माहीत नाही आता मुख्यमंत्री बरोबर की जरा ऐका तरी गुरुजी, उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाच्या पराभवावर हे आनंदित आहे, पण आता पृथ्वीराज चव्हाणसोबत किती उत्साहित आहे, किती आनंदी वातावरणामध्ये राहते ते आम्हाला माहीत नाही, कारण त्यांचे PA दररोज वर्षामध्ये बसून राहत आहे.
ते वाचलं नाही तुम्ही?
कधी कधी आम्ही बघतो की विधिमंडळ चालत असताना मुख्यमंत्री कार्यालयामध्ये नेहमीच उद्धव साहेबांचे PA इकडे बसताय.
कोण कोण नाव?
त्यांचे नाव सर्वांना माहीत आहे, ज्यांच्यामुळे पक्ष फुटते वारंवार.
सांगा ना आम्हाला, ऑन रेकॉर्ड सांगा ना.
गुरुजी काय नाव आहे त्यांचा?
नाही, बरेच पी त्यांच्याकडे.
सीएम ऑफिसमध्ये की वर्षावर?
म्हणजे उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाबरोबर राहू इच्छित नाही. प्रश्न असतील सोडवण्यासाठी ते येऊन बसत असतील, त्यासाठी काँग्रेसबरोबर विजयावर कर्नाटका बाबतीत त्यांना दुःख असेल, पण काँग्रेसबरोबर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना काही अडचण नाही असा एकंदरीत चित्र दिसते आणि महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बदलणार असं आम्हाला वाटते.
कर्नाटकात किती जागा मिळाल्या एनसीपीला?
नाही, कर्नाटकामध्ये आमच्या पक्ष निवडणूक जवळपास 32 जागेवर लढले आणि एकही जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिथे विजय मिळवता आला नाही, ही खरी परिस्थिती. लोक शिवसेनेचे बरेच खासदार पवारसाहेबांच्या संपर्कात आहे, त्यांचे प्रश्न असताना पवारसाहेबाला ते भेटताय, त्यांचे प्रश्न मार्गी लावून घेत आहे आणि पवारसाहेब उद्धवसाहेब ठाकरे यांना माहिती नसेल, मागच्या प्रेस कॉन्फरन्सला आम्ही सांगितलं होतं की पवारसाहेब महाराष्ट्रासाठी काय काय करताय त्यांनी त्यांच्या खासदाराकडून माहिती घेतली पाहिजे.
बरं, समन्वय समितीची पूर्वीची बैठक कधी झाली होती?
4.5 महिन्या अगोदर यापूर्वी आम्ही आणखीन एक पत्र दिलं होतं, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जे या किरकोळ क्षेत्रामध्ये गुंतवणुकीसाठी पण त्याची पण अजून बैठक झालेली नाही.
4.5 महिने.
आम्हाला अपेक्षा आहे या बैठकीमध्ये तो अगोदर दिलेल्या पत्रावर पण चर्चा होईल. असताना महाराष्ट्रामध्ये गेली 4-5 वर्षापासून व्यापाऱ्यांची मागणी होती की जकात कर रद्द करा. जकात नाकेवर गाड्यांना एक एक दोन दोन दिवस थांबावं लागत आहे.
पारदर्शकता नाही, काही जकात नाका हे हरास करून महानगरपालिका खाजगीकरण करून त्या माध्यमातून सगळं कारभार चालवत होते. आणि व्यापाऱ्यांची मागणी होती की या महाराष्ट्रामध्ये आपण जकात कर रद्द करा, ती सिस्टीम बदला, त्यासाठी एक पर्यायी व्यवस्था तुम्ही काहीतरी निर्माण करा. आणि लोकल बॉडी टॅक्स त्यांच्याकडून हा प्रस्ताव व्यापाऱ्याकडून आला होता. महाराष्ट्रातले व्यापारी लोकल बॉडी टॅक्सला विरोध करत नाही, त्यांचा जी सिस्टीम निर्माण करण्यात आलेली त्या सिस्टीमला विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही वॅटसोबत हे पैसे वसूल करा. ते सांगताय की इन्स्पेक्टर जे महानगरपालिकेचे इन्स्पेक्टर आहे त्यांना अधिकार दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेचे जे इन्स्पेक्टर आहे त्यांच्या राज निर्माण होईल. आमचे दुकानामध्ये येऊन कधी ते धाडी घालणार, ग्राहक माल घेऊन बाहेर पडत असताना त्यांनी LBT भरलेलं काय ते तपास ते करू शकता असे अधिकार देण्यात आलेले आहे. त्याला व्यवस्था बदलली पाहिजे असा एकंदरीत व्यापाऱ्यांची मागणी आहे. LBTला लोकांचा विरोध नाही, जी प्रणाली स्वीकारण्यात आलेली आहे त्याला लोकांचा विरोध आहे, त्याच्यात ते बदल मागताय. त्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका स्पष्ट केलेली आहे की आपण अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी ना सोपवता निवडून आलेले जे लोकप्रतिनिधी म्हणजे मंत्री आहे त्यांची एक समिती नेमा, त्या समितीमध्ये अधिकारी असू दे, त्या समितीमध्ये व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी असू द्या आणि या लोकांनी बसून काय पर्यायी व्यवस्था होऊ शकते त्या बाबतीत चर्चा केली पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. लोकशाहीमध्ये चर्चेने माग निघू शकते आणि चर्चा झाली तर आम्हाला वाटते याच्यात तोडगा निघेल. सिस्टम एखादा व्यापारी घटक हा पण समाजाचा घटक आहे. जर त्या व्यापाऱ्यांना वाटत असेल की हे सगळे अधिकार दिल्यानंतर त्यांच्यावर इन्स्पेक्टर राज येईल, काही अडचण निर्माण होईल, मग व्यापारी मागणी करत असतील तर त्याच्यासोबत चर्चा केली पाहिजे. लोकशाहीमध्ये चर्चेने प्रश्न सुटताय. आता गेली 2 दिवस सर्व ठिकाणी करारून बंद आहे, त्याच्यातून सगळे उपभोक्ता जे आहे कंझ्युमर त्यांना पण त्रास होऊ लागलेला आहे. आणि आमचा जे निर्णय आहे किंवा आमची जी पद्धत आहे तेच तुम्ही स्वीकारली पाहिजे अशी अट धरणं हे उचित नाही. चर्चेने मार्ग काढलं पाहिजे ही भूमिका राष्ट्रवादी पक्षाची आहे. त्यासाठी आम्ही हे रद्द करा असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका नाही. कुठलेही व्यापारी LBT रद्द करा असं सांगत नाही. त्या कर प्रणाली वसूल करण्याची जी सिस्टम आहे ते बदललं पाहिजे असं व्यापारी सांगताय.
आम्ही त्या जरा ऐका तुम्ही, जनतेला नाही नाही हाल होत आहे त्यासाठी तात्काळ चर्चा केली पाहिजे. सरकार चालवत असताना आम्ही जे निर्णय घेतो तेच सर्वांनी मान्य केलं पाहिजे. एखादा निर्णय चर्चेने होत असेल, त्याच्यातून मार्ग निघत असेल तर तीच खरी लोकशाही आहे. काल दोन स्टेटमेंट्स आहे. काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मुंबईवर LBT लावण्याचा निर्णय कायदेद्वारे अजून किंवा कॅबिनेटद्वारे अजून झालेला नाही. त्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की मुंबईला LBT लावत असताना सखोल विधिमंडळामध्ये चर्चा करून नंतर निर्णय घेऊ. त्या बाबतीत खुलासा मुख्यमंत्री महोदयांनी काल केलेला आहे. पण कालच शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की आम्हाला LBT मुंबईत नको, पण सर्व गटनेत्यांनी ही मान्यता दिलेली आहे. हे पण खरं आहे की काही लोकांना ऑक्ट्रॉय सिस्टम पाहिजे. जे लोक ऑक्ट्रॉयला समर्थन करताय, व्यापाऱ्यांच्या समर्थन नाही. व्यापारी भेटत असताना शिवसेनेचे नेते असतील त्यांना हे सांगत नाही की ऑक्ट्रॉय चालू ठेवा, ते सांगताय की कर प्रणाली जे वसूल करण्याची त्या पद्धतीमध्ये बदल करा. पण काही लोकांना ऑक्ट्रॉय पाहिजे. काही ऑक्ट्रॉयचे धंदा करणारी लोक आहे, काही लोक तिथे दलाली करताय आणि काही लोकांना हप्ते पण याच्यातून भेटताय, बरेच प्रमाणावर चोरी पण होते आणि काही लोक या ऑक्ट्रॉयच्या समर्थनामध्ये पण आहे. आता कोण कशासाठी ऑक्ट्रॉयला मागणी करतो किंवा ऑक्ट्रॉय हटवू नका सांगताय त्या बाबतीत आम्ही उल्लेख करू इच्छित नाही, पण व्यापाऱ्यांची मान्यता LBTला आहे.
नवाब मलिक साहेब, सध्या क वर्ग महानगरपालिकांमध्ये
मी विरोध करत नाही, LBT लागू झाली पाहिजे या मताशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कधी विरोध नाही. एखादा व्यापारी संघटना जर चर्चा करून काही नवीन पद्धत ते सांगताय हे जे वॅट आहे त्यासोबत वसुली करा. आमचं असं मत आहे की वॅटसोबत वसुली झाली की मग राज्य सरकारच्या पूलमध्ये गेल्यानंतर उद्या जास्त वसुली झाली कमी वसुली झाली हा वाद होऊ शकते. कधी कमी झाल्यानंतर महानगरपालिका सांगतील की आम्हाला पैसे सरकारने दिले पाहिजे, हे पण परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यासाठी हा वसुली वेगळी राहिली पाहिजे ही खरी परिस्थिती आहे. पण एखादा कन्सर्न कुणाला असेल की इन्स्पेक्टर राज निर्माण होईल, त्रास होईल, त्यासाठी मंत्री गटाची समिती नेमून चर्चा झाली तर याच्यातून मार्ग निघू शकते. निर्माण झाल्यानंतर तो शहरमध्ये लोकांना शिफ्ट करायचा होता. शिफ्ट करत असताना जकात हे कन्सर्न असताना लोकांनी सांगितलं की तिकडे आम्हाला जकात नको, त्यासाठी उपकर लावण्यात आला आणि त्याला आज नाही, मला वाटतं 30 वर्ष जुना निर्णय तो आहे.
LBTचा हा सिस्टम हा व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे की आम्हाला ऑक्ट्रॉय नको, आमची गाडी जकात नाकेवर थांबून आम्हाला हरेसमेंट करताय, आम्हाला ही सिस्टम नको, पैसे आम्ही भरायला तयार आहे, तुम्ही सोपा मार्ग तयार करा. आता सोपा LBTचा मार्ग हा सरकारला वाटते, व्यापाऱ्यांना त्याच्यात काही अडचण असेल तर बसून चर्चा केली तर मार्ग निघू शकते.
चर्चा केली पाहिजे, बरोबर आहे, पण व्यापाऱ्यांनी काही.